नमस्कार, मी सौ अलका देशमुख, अमरावतीहून. गझल मंथन साहित्य संस्थेद्वारा आयोजित श्रावणधारा ह्या उपक्रमात मी माझी एक गझल सादर करते आहे. गझलेचं नाव आहे श्रावण. मतला घेते आहे. तुझ्या डोळ्यातला चोरून छोटा मेघ नेताना, तुझ्या डोळ्यातला चोरून छोटा मेघ नेताना, मला दिसला तुझा श्रावण झुल्यावर वेग घेताना, मला दिसला तुझा श्रावण झुल्यावर वेग घेताना. कधी प्रेमात उन्हाच्या जरा लगडून हिरवळली, कधी प्रेमात उन्हाच्या जरा लगडून हिरवळली, अचानक वेल सुकली का अशी बहरून येताना, अचानक वेल सुकली का अशी बहरून येताना. किती भेगाळली धरणी. पुढचा शेर घेते आहे. किती भेगाळली धरणी उन्हाची काहिली झेलून, सरीतून नाहला श्रावण उरी भिजवून शेतांना, सरीतून नाहला श्रावण उरी भिजवून शेतांना. कसाया गाय देऊन तू, कसाया गाय देऊन तू विकली माय दुभती रे, कसाया गाय देऊन तू विकली माय दुभती ती, तुला पोसून विरली ती तिच्या हरसाल वेताना, तुला पोसून विरली ती तिच्या हरसाल वेताना. भले टाकून गेला तू. शेवटचा शेर आहे. भले टाकून गेला तू मला नात्यात पिसण्याला, दळाया जीवना जात्यात झगडत तोंड देताना, दळाया जीवना जात्यात झगडत तोंड देताना. तुझ्या डोळ्यातला चोरून छोटा मेघ नेताना, तुझ्या डोळ्यातला चोरून छोटा मेघ नेताना, मला दिसला तुझा श्रावण झुल्यावर वेग घेताना, मला दिसला तुझा श्रावण झुल्यावर वेग घेताना. धन्यवाद.